पार्टी वेअर पीस जे आहे ते सगळ्यात डिमांडिंग आहेत आणि तो रिस्टॉक जे कलर आहेत ते पटापट दाखवते. आणि हो, स्क्रीनशॉट काढायचा आहे, वरती नंबर दिलेला आहे, तिकडे व्हॉट्सअपला यायचं आहे, फोटो टाकायचा आणि सांगायचं की ताई आम्हाला ही साडी पाहिजे, तरच बुकिंग होतं. बऱ्याच जणी फोन करतात तर फोनवर बुकिंग होत नाही. पार्टीवेअर जे आहे ते तुम्हाला मी साडेपाचशे पासून सातशे रेंज तुम्हाला दाखवेन. एकदम छान, खूप सुंदर जिमीचूचा कपडा आहे, हे बघू शकता, जिमीचू कापड आहे. सुंदर असा हा आहे आंबा कलर, फेंट आंबा कलर आहे. साडीला पूर्णपणे सरोस्कीचं वर्क आहे, छान असे पदराला गोंडे आहेत, पूर्ण साडी सेम टू सेम आहे. ब्लाऊज पीस सुद्धा सेम टू सेम आहे. त्यातला पुढचा जो कलर आहे तो आहे पेट्रोल ब्ल्यू कलर. साडी ह्या ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसायला मिळेल, कारण डार्क कलरवरती ना हे दिसून येतं. तर बघा, ही जी हे जे वर्क आहे ना, हे वर्क कटवर्कमध्ये नाहीये, कटवर्कमध्ये हे सरोस्कीचं वर्क करण्यात आलेलं आहे. बाकी साडीची जर काठ बघायला गेलं तर चौकोनी आहेत. पूर्णपणे सरोस्कीचं वर्क जे आहे, मधी पूर्णपणे प्लेन साडी आहे. बॉर्डर खूप सुंदर अशी बॉर्डर आहे. सातशे रुपयाला तुम्हाला ही साडी जी आहे ती घरपोच मिळणार आहे. हा एक कलर आहे. पुढचा जो कलर आहे तो आहे पिस्ता कलर, खूप साऱ्या जणींचा आवडीचा पिस्ता कलर. ही सुद्धा साडी जी आहे ती रिस्टॉक डिमांड वरती करण्यात आलेली आहे. त्याच्या पुढचा जो कलर आहे तो आहे आकाशी कलर, खूप सुंदर असा आकाशी कलर, फ्रेश कलर जो आहे तो याला म्हणतात, कारण हा खूप फ्रेश दिसतो, खूप उठून दिसतो नेसल्यानंतर. आणि याला सुद्धा सोरस्कीचं वर्क आहे. Baby pink colour, baby pink colour demand होती, तर चला बेबी पिंक कलर जो आहे तो आलेला आहे. तर हा एक सुंदर अशी साडी, साडी पूर्णपणे प्लेन आहे. हा सुंदर असा वर्कचा ब्लाऊज पीस आहे. साडी जी आहे ती सॅटिन सिल्क कपड्यामध्ये आहे, एकदम स्मूथ कपडा आहे, अगदी अंगाला चापून चोपून बसतो. साडीच्या काटाला हे बघू शकता, काटाला ना त्यांनी जे आहे ते गोट दिलेला आहे, कारण का तर धागे दोरे जे आहेत, कारण सॅटिन सिल्कला जर गोट नसेल तर धागा दोरा निघायला सुरू होतं, तेवढं ते सॉफ्ट असतो, ते धागे तेवढे सॉफ्ट असतात त्यामुळे. तर याच्यावरचा वर्कचा ब्लाऊज पीस आपण बघूया, मस्त ब्लाऊज पीस आहे. आणि असे इंग्लिश कलर बऱ्याच जणींना पाहिजे होते, तर त्या ताईंसाठी पुन्हा उपलब्ध केलेले आहेत. सुंदर असा ब्लाऊज पीस, हे हाताला वर्क ठेवू शकता, तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही ब्लॅक म्हणजे बॅकला सुद्धा ठेवू शकता. सोबत मधी सुद्धा, साडीच्या मधी सुद्धा वर्क दिलेला आहे त्यांनी. आणि हे जे वर्क आहे कसंही धुवा, हे ना लायननचा धागा जो असतो त्याच्यामध्ये टिकली प्लस मोती हे वर्क आहे, त्यामुळे हे जर तुम्ही धुतलं हे केलं तर तुटतील का वगैरे अजिबात नाहीये, कारण याचं मागचं फिनिशिंग तुम्ही बघू शकता, पूर्णपणे त्यांनी कव्हर करण्यात आलेला आहे. त्यामुळे जरी तुम्ही हा ब्लाऊज कितीही वेळा जरी वॉश केला तरी प्रॉब्लेम येणार नाहीये. तर ही सातशे रुपये फ्रेश हळदीसाठी जर कोणाला घ्यायचा असेल तर बिनधास्त डोळे झाकून घ्या. तर हा आहे पिवळा कलर, हळकुंडी कलर जो डार्क म्हणतात ना तो, त्याला ब्लाऊज पीस असा आलेला आहे. जो कलर आहे तो आहे लिंबू कलर, लिंबू कलर खूप सुंदर, खूप साऱ्या जणींना आवडलेला होता, तर हा सुद्धा तुम्ही हळदीसाठी वापरू शकता. जो आहे तो बघा, यामध्ये दोन शेड आहेत, गोल्डन पण दिसत आहे आणि पर्पल पण दिसत आहे. टू टोनची साडी आहे. हा सुंदर असा त्याचा ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीसला शाईन बघू शकता आणि जवळून दाखवते, साडीची शाईन तुम्ही बघून घ्या. जे कलर मला रिस्टॉक करता आले ते केलेले आहेत. तर ओनली साडेपाचशे रुपये. याचं जे कापड आहे ना नेटमध्ये आहे. बघा, मी कपड्यांबद्दल तुम्हाला व्यवस्थित सांगत आहे, व्हिडिओ स्किप न करता ऐका. ही आहे सातशे रुपयाला, कारण का याचं जे कापड आहे ते सॅटिन सिल्कमध्ये आहे. ही साडी साडेपाचशेला, कारण याचं जे कापड आहे ते नेटमध्ये आहे. शकता चांगल्या क्वालिटीचं, एकदम झिरझिर नाही. ती ही आहे, ही सुद्धा ओनली साडेपाचशेला. हिला पूर्णपणे सिरोस्की आहे. जी हळदीची ही जी साडी आहे यातलीच ही साडी आहे. प्रत्येकाची चॉईस वेगळी असते ना सीझनमुळे, सध्या लग्नाच्या ह्याच्यामुळं. तर साडी थोडीशी खोललेलीच आहे, तर तुम्हाला थोडंसं खोलून दाखवते. नेट बघू शकता, हे बघा पूर्ण सरोस्कीचं वर्क आहे. ब्लाऊज पीस सुद्धा याच्यामध्येच आहे. अगदी बिंदास्त तुम्ही बुकिंग करू शकता. हा आहे नेस्ता भाग आणि हा आहे ब्लाऊज पीस, जो आकाशी कलर मध्ये येतो, पण साडीला शाईन भरपूर आहे, त्यामुळे तुम्हाला थोडंसं सिल्वर पण दाखवत असेल बघा याच्यामध्ये. तर हा डस्टी आकाशी कलर येतो, खूप सुंदर असा पीस आहे. हा सुद्धा साडेपाचशे शे पंचवीस सॅटिन सिल्क आहे. सोबत बॉर्डर बघू शकता, कटवर्क बॉर्डर मध्ये आलेली आहे. हा कटवर्क आहे, पूर्णपणे साडीला वर्क आहे. ओनली सातशे पंचवीस रुपये. हो, सॅटिन सिल्कचं हे सुद्धा कापड देण्यात आलेलं आहे. कटवर्क बॉर्डर आहे. ज्या ताईंना आवडते त्या ताईंसाठी उपलब्ध केलेलं आहे आणि हे सगळे कलर डिमांडिंग आहेत, त्यामुळे रिस्टॉक करण्यात आलेले आहेत. हा आहे सुंदर असा ब्लाऊज पीस. हे बॅकला ठेवा किंवा फ्रंटला ठेवा, तुमची मर्जी, तुम्हाला जिथं पाहिजे तिथं तुम्ही घेऊ शकता. हे ब्लाऊज पीसला वर्क देण्यात आलेलं आहे, सरोस्कीचंच वर्क आहे आणि हे हाताचं वर्क आहे. हा जो आहे इंग्लिश कलर, खूप सुंदर असा इंग्लिश कलर जो आहे तो उपलब्ध झालेला आहे. याच्यामध्ये शेड तुम्हाला दोन मध्ये दिसत असतील बघा, एक चॉकलेटी आणि दुसरा जो आहे तो सिल्वर, राखाडी प्लस सिल्वर कलर. खूप साऱ्या जणींना आवडला होता ना, तर घ्या, आता आलेला आहे. फक्त सांगणं एवढंच आहे ताईंनो, हा स्टॉक माझ्याकडे खूप लिमिटेड आलेला आहे. तुम्ही सकाळी मेसेज करता आणि संध्याकाळी जर साडीचं पेमेंट केलं तर लक्षात ठेवा, बऱ्याच वेळेला सोल्ड आउटचे मेसेज येतात. त्याचं कारण तेच असतं, कारण रिस्टॉक झालं की लगेच बुकिंग होतं, त्यामुळे प्राईज वगैरे सगळ्या गोष्टी परवडणाऱ्या आहेत, त्यामुळे बुकिंग लगेच होतं. हे असणार आहे पोस्टर, साडी पूर्णपणे प्लेनमध्ये येणार आहे.
हे सुद्धा रिस्टॉक झालेलं आहे. खूप साऱ्या जणींच्या डिमांडमुळे रिस्टॉक झालेलं आहे. साडीला खूप सुंदर असे गोंडे आहे आणि हा आहे साडीचा कपडा. ब्लाऊज पीस वगैरे सगळं सेम टू सेम असणार आहे. हा अबोली कलर, ह्या दोन घ्या किंवा पुढच्या दोन दाखवा. बेबी पिंक कलर आणि पुढचा जो आहे तो आहे टी प्लस पिस्तामध्ये येतो, पोपटी प्लस पिस्ता. याही दोन घ्या. हा सुद्धा लिमिटेड स्टॉक. याला ना पदराला गोंडे देण्यात आलेले आहेत, त्यामुळे पदर व्यवस्थित राहणार आहे. असं चला, आजच्या ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सातशेच्या साड्या म्हणजे साडेपाचशे पासून सातशे पर्यंत ज्या रिस्टॉक झालेल्या आहेत त्या साड्या मी तुम्हाला शेअर केलेल्या आहेत. बुकिंग कसं करायचं आहे तर वरती स्क्रीनवरती नंबर आहे नव्वद शहाण्णव झिरो तीन एकवीस ब्याण्णव, याच्यावरती तुम्हाला ओनली व्हॉट्सअप करायचं आहे ताईनो, ओनली व्हॉट्सअप करायचं आहे. आणि मी जे कलर दाखवले त्या कलरचा स्क्रीनशॉट काढायचा आहे, तिकडे टाकायचा आहे, सांगायचं की ताई आम्हाला ही साडी पाहिजे. स्कॅनर दिलं जाईल, पेमेंट डन म्हणून मेसेज आला की तुम्ही दिलेल्या पत्त्यावरती सुंदर अशी साडी जी आहे ती पाठवून देण्यात येणार.